दो लाइन के साथ मैं विकास भाऊ को यहाँ पर बुलाना चाहूँगा. हजारों जालिमों से लड़ने एक आंधी बनाऊंगा, नए अंग्रेज आए हैं, नया गांधी बनाऊंगा. आदरणीय विकास भाऊ ठाकरे जी.
मंचावर उपस्थित इंडिया आघाडीतील सर्व नेते मंडळी, इथे उपस्थित या भागातील प्रतिष्ठित नागरिक, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आलेली आहे आणि आताच आपण वक्त्यांचे भाषण ऐकले. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया गठबंधन महाविकास आघाडी काँग्रेसतर्फे पक्षाने मला उमेदवारी दिली आहे आणि मी तुमच्यासमोर मतं मागायसाठी आलेलो आहो. आता ही निवडणूक ही लोकसभेची देशाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहतो की ज्या पद्धतीची हवा राहते त्या पद्धतीची निवडणूक राहते. यावेळेसची हवा नरेंद्र मोदी आणि भाजपाला हद्दपार करण्याची हवा या नागपूर शहरापासून सुरू झालेली. आता ती का बरं सुरू झाली? कारण की याच देशातल्या जनतेने 10 वर्षाआधी त्यांना सत्तेवर बसवलं होतं आणि सत्तेवर बसवल्यानंतर त्यांनी काय केलं की लोकांचा हा मूड झाला. 10 वर्षाआधी ज्या जनतेने त्यांना निवडून दिलं तीच जनता यांच्या विरोधात का जात आहे? मित्रांनो, या देशात लोकशाही आहे, लोकतंत्र जिवंत राहायला पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं त्या संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला मताचा अधिकार आहे. तो अडाणी अंबानी असो किंवा इथे बसलेला सामान्य नागरिक असो, त्याला एका मताचाच अधिकार आहे आणि त्या मताच्या अधिकारावर तो सामान्य जनतेतल्या एका माणसाला नेता बनवतो आणि त्याच्या हाती देश चालवण्यासाठी देतो. आणि ज्या पक्षाची विचारधारा घेऊन तो राजनेता मैदानात येतो, पहिले सांगता की मैं चाय बेचता था, अनेक नौटंक्या केल्या आणि 10 वर्ष सत्ता चालवत असताना आपण पाहिलं की हुकुमशहाच्या पद्धतीने ही सत्ता चालवली. विरोधी पक्ष संपवावा आणि मी म्हणेल तोच कायदा व्हावा या मनसुब्यानं ते सत्ता चालवत होते. आता म्हणाल ती तुम्ही हुकुमशाह म्हणजे काय, कसं काय हुकुमशाही केली त्यांनी? तर आपल्याला माहित आहे की या देशात लोकतंत्र जिवंत ठेवण्यासाठी विरोधी पक्ष हा बळकट राहिला पाहिजे. परंतु त्यांच्या मनात ही इच्छा आहे की विरोधी पक्ष हा राहिलाच नाही पाहिजे, विरोधी पक्षाचा मोठा नेता राहिलाच नाही पाहिजे. मग कोण मोठा नेता आहे ज्याच्या मागे जनता आहे, त्याच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस पाठवा, त्याला इतकं नामोहरम करा की तुला आम्ही जेलमध्ये टाकू, नाहीतर तू आमच्या पक्षात येऊन जा. आणि आपण पाहिलं असेल की या नरेंद्र मोदी साहेबांनी मध्य प्रदेशात एका भाषणात अजित दादा पवारवर करोडोच्या घोटाळ्याचे आरोप लावले आणि त्याच्या 3 दिवसानंतर त्यांना आपल्या पक्षात घेऊन उपमुख्यमंत्री बनवलं. वॉशिंग मशीनमध्ये टाकला आणि घोटाळ्याचे आरोप धुवून घेतले. असे अनेक नेते आहेत. आणि ज्यांनी सांगितलं की नाही माझी याच्यात चुकी नाही, जे करायचंय कर, तर मग केजरीवाल साहेबांना जेलमध्ये टाकलं. आपले अनिल बाबू देशमुख राज्याचे गृहमंत्री होते, त्यांना 1.5 वर्ष टाकलं. तर एकंदरीत विरोधी पक्ष संपवायचा, मी केलेल्या निर्णयांना विरोधी पक्षांनी चॅलेंज करायचं नाही आणि लोकतंत्र संपवायचं, हुकुमशहाच्या मार्गावर सरकार चालवायचं, असे अनेक निर्णय या 10 वर्षात या सरकारने घेतले. आपण पाहिलं असेल शेतकरी आंदोलन करत होते, त्यांची मागणी होती की तुम्ही ते 3 काळे कायदे केले त्यांच्यामुळे आम्हाला नुकसान आहे. चुपचाप त्यांची मागणी ऐकून ते कायदे परत घ्यायला पाहिजे होतं, ते बिल, परंतु 1 वर्ष त्यांना आंदोलन करायला लावलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या समोर सरकार झुकलं. म्हणजे सामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, व्यापारी असेल, त्याच्या समस्यांशी यांना काही घेणं देणं नाही. जे अडाणी अंबानीच्या हिताचं आहे तेच हे करतात. आणि म्हणून या हुकुमशाही सरकारच्या विरोधात आज या देशातली जनता एक झाली आणि या इंडिया आघाडी बनलेली आहे. मित्रांनो, यांचा खासदार मंत्री अनंत हेगडे हा स्पष्टपणे भाषणात म्हणतो, मी त्याचा व्हिडिओ ऐकला की अब की बार हम 400 पार करेंगे और संविधान को बदलेंगे. मी नाही म्हणून झालो, यांचा मंत्री, माझ्याजवळ त्याची क्लिपिंग आहे. यांनी आताच लोकसभेची एका महिलेला तिकीट दिली, तिची सुद्धा भाषा ही आहे. तर मित्रांनो, यांच्या मनात काय आहे? या संविधानाची छेडछाड करायचं मनात आहे का? ज्या संविधानाने या मतदारांना अधिकार दिलाय मत टाकण्याचा, तो अधिकार तर काढून घेण्याचा प्लॅन नाही का? इलेक्शनच नाही होणार, मी करेल तो कायदा. असे अनेक प्रश्न या देशाच्या लोकांच्या मनात आलेले आहे, मतदारांच्या. आणि म्हणून या देशातील नागरिक विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी निवडणूक आहे ही देशाची. मित्रांनो, ही निवडणूक जनतेला लढायची. आता हे झालं यांच्या पक्षाचं. आपल्यासमोर उमेदवार आहे नितीनजी गडकरी, त्यांच्याबद्दल प्रफुल्लभाई बोलले, विलासभाई बोलून गेले. मित्रांनो, त्यांनी पहिले सांगितलं होतं की माझ्यासमोर निवडणुकीत उभा राहायला कोणी उमेदवार नाही. त्याच्या आधी त्यांनी बोलले होते की मी प्रचार करणार नाही, चहा पाजणार नाही, मतदान करायचं असेल तर करा, नाही तर नका करू. मी माझ्या विकासाच्या कामावर मतं मागणार आहे या जनतेला, त्यांना द्यायचं असेल तर द्या, नाही तर नका देऊ. असं क्लिपिंग आता ती घुमून व्हायरल होऊन झाली. पण मित्रांनो, आपण पाहिलं की ते सुद्धा प्रचाराला निघालेले आहेत, ते आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन निघाले. आणि आता काल तर आमच्या दक्षिण पश्चिममध्ये प्रफुल्ल भाऊच्या घराकडे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहे त्यांना घेऊन पायी पायी फिरत होते. आता माझ्या मतदारसंघामध्ये ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री काय नाव त्यांचं? आदित्य योगीनाथ, त्यांना घेऊन आले. तर मग मित्रांनो, हा नागपूरच्या मतदारांचा विजय आहे की नाही? पहिली लढाई तुम्ही जिंकली की नाही मित्रांनो, सांगा. जे विकासाच्या नावावर मत मागणार होते त्यांना मुख्यमंत्र्यांचा सहारा घेऊन घ्यावा लागत आहे. अजून माहीत नाही कुठले कुठले घेऊन येतील या नागपुरामध्ये. तर या नागपूरच्या जनतेने पहिली लढाई तर जिंकलेली आहे मित्रांनो आता, आणि हा विजय तुमचा आहे. या जनतेने, या मतदारांनी त्यांना रस्त्यावर काढलं आहे. या लोकशाहीमध्ये अहंकार चालत नाही. ही जनता जमिनीवरून उचलून खुर्चीवर बसवते आणि जनतेच्या मनात आलं तर खुर्चीवरून खाली बसू शकते. ही ताकद या मतदारांमध्ये आहे मित्रांनो. ही कोणत्या नेत्यामध्ये नाही, माझ्यामध्ये किंवा कुठल्या नेत्यामध्ये. ही ताकद तुमची आहे आणि तुम्ही जी ताकद देता त्या ताकदीचा उपयोग आम्ही बरोबर केला नाही तर आम्हाला केव्हाही तुम्ही रस्त्यावर बसवू शकता. हे लोकतंत्र आहे आणि हे लोकतंत्र जिवंत ठेवण्याची लढाई आहे मित्रांनो. आणि म्हणून मला वाटतं की जे करोडोचे विकासाच्या कामावर आम्ही मतं मागणार आहे, द्यायचे द्या, नाही तर नका देऊ. यांच्या विकास कामामुळे या शहरातील सामान्य माणूस, या शहरातील मध्यमवर्गीय, या शहरातील खालच्या तबक्यातला माणूस, त्याला काय फायदा झाला आहे? त्या माणसाच्या जवळ आपल्या मोहल्ल्यात चांगलं आरोग्य केंद्र आहे का की जिथे निःशुल्क आपल्या घरी कोणी बिमार झालं तर जावं लागेल? एक प्राथमिक शाळा आहे का की जिथे त्याच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळू शकेल? त्याचं विजेचं बिल कमी झालं आहे का की बिल भरलं नाही तर 5 दिवसात डिस्कनेक्ट करायला येईल? त्याचं पाण्याचं बिल कमी झालेलं आहे का की पाण्याचं बिल वाढवलेलं आहे? याचा फायदा झाला आहे का? तर या सामान्य माणसाला जर यांनी केलेल्या विकास कामाचा फायदा झाला असेल तर इथं हो म्हणावं, नाही तर आम्हाला फायदा झाला नाही असं हात उंच करून नाही म्हणावं. नाही झाला ना? हा फायदा कोणाला झाला? हा प्रफुल्ल भाऊनी सांगितलं. हा फायदा त्यांनी पोचलेल्या कंत्राटदारांना झाला. आणि मग जर या सामान्य माणसाला फायदा होणार नाही, कारण की लोकसभेची निवडणूक असली तरी मी गल्लोगल्ली मतं मागायला फिरत आहे, तर ते सांगतात ते OCW वाला कनेक्शन कापून झाला, पाणी नाही मिळत, विजेचे युनिट वाढले आहे, 15 दिवस झाले बिल नाही भरलं म्हणून डिस्कनेक्ट करून गेला. अरे, या सामान्य माणसाचा कुठे विकास झाला? त्याची आर्थिक तंगी तशीच आहे ना.
जेवढे पैसे कमवून आणतो तेवढे पैसे दवाखान्यात लागले तर प्रायव्हेट दवाखान्यात द्या, मुलाच्या शिक्षणाला प्रायव्हेट द्या, विजेच्या बिलात भरा, पाण्याच्या बिलात भरा, घराच्या टॅक्समध्ये भरा. कशाचा विकास झाला तुमचा? आता हे सगळं तुम्ही आर्थिक तंगीत आहे आणि त्या पुलाकडे असं पाहत राहाल का कुठं पूल आहे बापा पाहू दे भले म्हणून. जेव्हा ह्या सोयी तुम्हाला मिळतील तेव्हाच या शहराचा विकास झाला असं आम्ही समजू मित्रांनो. आणि ते विकास करण्यासाठी काँग्रेसने गॅरंटी कार्ड काढलेला आहे. काँग्रेसने या निवडणुकीमध्ये 4 गॅरंट्या दिल्या आहेत, ते कार्ड तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि काँग्रेसला वाटते जसं कर्नाटकामध्ये सामान्य माणसाचं आर्थिक संतुलन बरोबर राहिलं पाहिजे, त्यांना तो जेमतेम उत्पन्न पैसे मिळते त्याच्यात तो व्यवस्थित राहिला पाहिजे, म्हणून तुमच्या खिशातून जाणारे पैसे हे कमी जावे ही मानसिकता काँग्रेस पक्षाची आहे मित्रांनो, इंडिया आघाडीची आहे. आणि म्हणून जो काही विकास होईल तो माझ्या या सामान्य मतदारांच्या हिताचा राहील, सामान्य छोट्या व्यापाऱ्यांच्या हिताचा राहील, त्याला आम्ही विकास म्हणू. आणि हे जेव्हा सुखी राहतील तेव्हाच ते बाकीच्या विकासाकडे पाहतील. आता तुम्ही कलकत्त्यात काही बांधलं असेल फुल बिल तर आम्हाला काय गरज आहे त्याच्याशी? आमच्या ज्या अडचणी आहे त्याच्याशी आम्ही झुंजून झालो, त्याच्यात जर तुम्ही काही आमची सोय करून देत असाल तर त्याला विकास म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये मित्रांनो आम्हाला सामान्य माणूस, सामान्य जनता याच्या हितासाठी काम करायचं आहे, या संविधानाचं संरक्षण करायचं आहे. आणि या बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिली आहे, जे संविधान दिलं आहे, त्या संविधानानुसार या देशातील नागरिकाचा हक्क अबाधित ठेवण्याचं काम करायचं आहे. म्हणून येणाऱ्या 19 तारखेला आपण पंजा चिन्हाचं बटन दाबून मला मतदान करावं आणि सर्वांनी 50-50 मतं जरी जमवलं तर मित्रांनो हा सामान्य माणूस तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून यायची ताकद ठेवतो. आणि या विकासाचे कामं शहरात करायचे आहे, त्याचा सुद्धा आमचा जो प्लान आहे. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय विदर्भ.
हम अंतिम पड़ाव पे हैं. आभार प्रदर्शन के लिए मैं नारे लगाऊंगा.